डोंबिवलीतील काँग्रेसचे चार माजी नगरसेवकांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि प्रदेश प्रतिनिधी संतोष केने यांनी हा मोठा गौप्यस्फोट केला. जे लोक पक्ष सोडून गेले त्याबाबत हर्षवर्धन सपकाळ यांना बोलण्याचा प्रयत्नही त्यांनी केला आहे. कार्यकर्त्यांचं खच्चीकरण सध्या चालू आहे आणि आज पक्षाची जी परिस्थिती झाली या परिस्थितीमध्ये कल्याणमधील एका डायनासॉरनं करून ठेवलेली आहे. आज वोट चोरीचा मुद्दा उचलला जातोय, सदस्य चोरी देखील पक्षामध्ये सुरू आहे अशी घणाघाती टीका काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी संतोष केने यांनी नाव न घेता काँग्रेसचे नेते संजय दत्त यांच्यावर केली आहे.
माजी नगरसेवकांनी प्रवेश जो केलेला आहे ह्या स या संदर्भामध्ये बऱ्याच वेळा महाराष्ट्राचे अध्यक्ष नवीन आलेले आहेत, हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्याशी चर्चा करण्याचा आम्ही बराच प्रयत्न केला. पण काही मंडळी जी आहेत कल्याणच्या मध्ये बसलेले जे नेते मंडळी आहेत त्यांनी कधीही कार्यकर्त्याकडे काय अन्याय होतं किंवा विचारपूस केले केलेली नाही. कार्यकर्त्यांचं का खच्चीकरण होतं किंवा कार्यकर्ते कशासाठी नाराज आहेत याचा विचार न करता आपल्या आजूबाजूच्या लोकांना कशी पदं मिळतील, जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये पदं कशी मिळतील आणि तेच आता प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये त्यांच्या आजूबाजूला असलेल्या मंडळींना पदं देऊन त्यांनी त्यांना हे केलेलं आहे, प्रमोशन दिलेलं आहे. पण जुने जाणते मंडळी जी आहे त्या जुन्या जाणत्या मंडळींना आज भूमिपुत्राला एकालाही त्यांनी मोठ्या पदावर ठेवलेलं नाही. आणि आज तागायत आपण पाहिलं असेल तर कल्याण हे मागे का पडलेलं आहे, तर कल्याणची परिस्थिती ही गंभीर करून ठेवलेली आहे एका डायनासोर्सने. कल्याणच्या हा डायनासोर जाऊन बसलेला ह्या दिल्लीला, त्या अनुषंगाने त्यांनी कधीही पक्ष संघटनेवर लक्ष दिलेलं नाही. फक्त त्यांना ऑल इंडिया काँग्रेस कमिटीमध्ये जाताना जे आठ सदस्य लागतात त्या आठ सदस्यांची निवडणूक होऊन एकदा दिल्लीला गेले का ते पाठ फिरवतात, ते काही लक्ष देत नाही. आणि ते सदस्यसुद्धा, आपण आता वोट चोरीचा आरोप चालूच आहे, पण तिथे पक्ष चोरीचा आरोप सुद्धा मी तिथे तुम्हाला सांगतो की आमच्या सदस्य नोंदणी होतात त्यांना बाजूला ठेवून आपल्या मताचे जे सदस्य असतात ते त्याच्यावर सदस्य निवडून आणतात प्रदेशवरून आणि आपली पोळी भाजून दिल्लीला जाऊन बसतात. माझं असं एकच म्हणणं आहे,
डायनासोर कोण म्हणजे नक्की कोण? माजी आमदार आहेत तुम्ही डायनासोर.
माजी आमदार म्हणजे तीन वेळा त्यांना एम एल सी दिली, तीन वेळा एम एल सी देऊन सुद्धा पक्ष संघटना बांधणी केली पाहिजे की नाही? आणि त्या पक्ष कार्यालय कल्याणचं पक्ष कार्यालय तोडलेलं आहे. मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी नारळ फोडला आणि मी नगरसेवक असताना त्याला वीस लाखाची निधी दिली, ती सुद्धा पक्षाने खाऊन टाकली. आज पक्ष कसं, आज पक्ष कार्यालय नाही कल्याणला, डोंबिवलीचं कार्यालय होतं तिथे आम्ही स्वतः जाऊन आमच्या इथे बसलेली जागा होती त्यापेक्षा अनेक पटीची जागा आम्ही पक्ष कार्यालय पाटोळे साहेबांकडे जाऊन त्याचं नोटरी करून घेतली. तो मुद्दा उपस्थित आहे, पण मी माझ्या डोंबिवलीसाठी लढतो आणि परंतु पुन्हा त्या पक्ष कार्यालयासाठी निधी गोळा करायची जी परि परिस्थिती निर्माण झाली ती चुकीची आहे ना.
आमदारांनी काय केलेलं आहे? आमदारा कशासाठी होतं? सामान्य माणसाचं दार उघडं द्यायला पाहिजे आणि सामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी विनंती करतो की जी गुजरातला राहुल गांधींनी ॲक्शन घेतलेली आहे, स्वतःच्या पक्षामध्ये पक्ष संपवणाऱ्या लोकांवर ॲक्शन घेतली पाहिजे, ती माझी मागणी आहे. तर आज कल्याण डोंबिवलीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. आपल्या पक्षाचे लोकप्रतिनिधी का दुसऱ्या पक्षात जातात याचं मंथन करणं गरजेचं आहे. पक्षप्रवेश कशासाठी होतो की आपल्या पक्षामध्ये कुठेतरी आपला मान अपमान होतो, एकतर्फी निर्णय घेतला जातो, लोकशाही राहिली नाही, म्हणून पक्षशाही पक्ष असेल तर कल्याणला बसलेले जे मंडळी नेते मंडळी त्यांनी फक्त कल्याणचंच बघितलं किंवा आपल्या आजूबाजूला किंवा त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण डोंबिवलीमध्ये एका वेळेला सगळ्यात मोठी नगरसेवकाची संख्या चारपैकी तीन डोंबिवलीचे आहेत. डोंबिवलीला न्याय द्यायचा नाही का? किती वेळा अपमान सहन करणार? त्या अनुषंगाने हा घेतलेला पाऊल आणि हे समजवण्यासाठी आम्ही नवीन अध्यक्ष सकपाळ साहेब यांना सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी काय सम-